मित्रांनो, घराघरात हळदी कुंकू साजरे करतात. त्याचबरोबर आता तर सार्वजनिक स्तरावरही हळदी कुंकुवाचे कार्यक्रम केले जातात. मकर संक्रांतपासून रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकू केले जाते. या निमित्ताने जवळच्या मैत्रिणी आणि सुवासिनींना घरी वाण देण्या घेण्यासाठी बोलवता येतं. महिलांसाठी खास सेलिब्रेशन आणि नटण्या मुरडण्याची हौस भागवता येते. मकर संक्रांतीमध्ये जे हळदी कुंकू करतात त्यात वाण दिलं जातं. आता वाण का देतात, वाण दिल्याने काय होतं, असे प्रश्न अनेकांना पडले असतील, तर त्यासाठीच हा व्हिडिओ आहे. मित्रांनो, मकर संक्रांत आणि हळदी कुंकू म्हणजे एका नाण्याच्या दोन बाजू आहेत. मकर संक्रांतीच्या दिवशी उत्तरायणाचा आरंभ होतो. या दिवशी ब्रह्मांडाची चंद्रनाडी कार्यरत झाल्याने सूर्याच्या उत्तरायणामध्ये ब्रह्मांडात रजसत्वात्मक लहरीचे प्रमाण अधिक असते. त्यामुळे हा काळ साधना करण्यासाठी पोषक मानला जातो. या पोषक काळामध्ये हळदी कुंकू करणे खूप लाभदायक मानले जाते. हळदी कुंकुवाच्या माध्यमातून आपण सुवासिनीच्या रूपात घरी आलेल्या साक्षात आदिशक्तीची पूजा करतो असं मानलं जातं. असे म्हणतात, हळद आणि कुंकू लावल्यामुळे सुवासिनीमधील दुर्गा देवीचे तत्व जागृत होते आणि श्रद्धापूर्वक हळद कुंकू लावणाऱ्या जीवासाठी ते कार्य करते. हळदी कुंकू करणे म्हणजे एक प्रकारे ब्रह्मांडातील सुप्त आदिशक्तीच्या लहरींना जागृत होण्यासाठी त्यांना आवाहन करणे असते. हळदी कुंकुवाच्या माध्यमातून जीव एक प्रकारे दुसऱ्या जीवातील देवत्वाची पंचोपचारातून पूजाच करत असतो. हळदी कुंकू आणि वाण देणे आदी विधीतून आपल्या सगुण भक्तीचा संस्कार होण्यास तसेच ईश्वराप्रती जीवाचा भाव वाढण्यास सहाय्य होते. वाण देण्याची एक पद्धत आहे. वाण देताना नेहमी पदराच्या टोकाला वाणाला आधार देऊन ते दिले जाते. वाण देणे म्हणजे दुसऱ्या जीवातील देवत्वाला तन, मन आणि धन यांच्या त्यागातून शरण येणे असते. पदराच्या टोकाचा आधार देणे म्हणजे अंगावरील वासनेचा आसक्तीचा त्याग करून देहबुद्धी त्यागण्यास शिकणे. वाणाच्या रूपाने दाही दिशांच्या माध्यमातून स्थळदर्शक रूपी सर्व प्रकारच्या आसक्तीचा त्याग करणे असे असते. हा काळ साधनेला पोषक असतो. त्या काळात दिलेल्या वाणातून देवता लवकर प्रसन्न होऊन इच्छित फलप्राप्ती आपल्याला होते. म्हणजे दान सत्कारणी लागते. म्हणून तुम्ही पाहिलं असेल की प्रत्येक सुवासिनी महिला संक्रांतीमध्ये हळदी कुंकू करताना अगदी छोटंसं का होईना पण वाण देत असते. संक्रांतीच्या काळात वाटाणे, ओले हिरवे हरभरे, गाजर, ऊस, शेंगा, बोरं याचा भरघोस उत्पन्न येते. त्यामुळे याच पदार्थांचे वाण देण्याचीही प्रघात आहे. हे सर्व पदार्थ एका मातीच्या बोळक्यात घातले जातात. त्याला सुगळ म्हणतात. काही ठिकाणी त्यावर मातीची झाकणेही असतात. हे वाण सवाष्णीला दिले जाते. एक देवाजवळ, एक तुळशीजवळ आणि 3 सवाष्णींना आपल्या घरी बोलावून वाण दिले जाते. काही बायका छोटी बोळकी देतात, काही बायका जरा मोठ्या आकाराची काळ्या रंगाची बोळकी देतात.
लग्नानंतरची पहिली 5 वर्ष महिला पाटावरची वाण देतात. सवाष्ण महिलांना हळद कुंकू दिलं जातं. देवाजवळ पाट ठेवून त्यावर हरभरे, गाजर, ऊस, शेंगा, बोरं तसेच रेवड्या, तिळगुळ मांडले जातात. त्याला हळद कुंकू वाहिलं जातं. 3 किंवा त्यापेक्षा जास्त सवाष्ण महिलांकडून जाऊन असा पाट देवासमोर मांडून पूजा केली जाते. त्यावेळी एकमेकींना वस्तू दिल्या जातात. लग्नानंतरची 5 वर्ष सौभाग्याच्या वस्तू दिल्या जातात. पहिल्या हळदी कुंकवाला हळद कुंकवाची डबी, दुसऱ्या वर्षी कंगवा, मग आरसे, बांगड्या अशा वस्तू दिल्या जातात. आता वाणाचे विविध प्रकार निघाले आहेत. पारंपरिकतेसह आधुनिक वस्तू वाण म्हणून दिल्या जातात. रथसप्तमीपर्यंत बायका हळदी कुंकवाचे कार्यक्रम करतात. हळद कुंकवात काय वस्तू लुटली असे एकमेकींना आवर्जून विचारलं जातं. संक्रांतीला वाण देणे याचे आध्यात्मिक महत्त्व तर आहेच, शिवाय वाण देऊन आपण नात्यामधील गोडवा देखील जपतो. सध्या वाण म्हणून वेगवेगळ्या वस्तू दिल्या जातात. पारंपरिकतेला आधुनिकतेची जोड दिली जाते, हे चांगलंच आहे. त्यानिमित्ताने का होईना आपली परंपरा आणि संस्कृती जपली जाते. फक्त वाण देताना एका गोष्टीचे भान ठेवा की ते वाण समोरच्याला ओझे वाटू नये. अगदी सहज देवाणघेवाण करा, म्हणजे तिळगुळाचा गोडवा अधिक चांगला वाढेल. यंदा तुम्ही काय वाण दिलं आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.